पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणीनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता, त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणीनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल, तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, सर्व कागदपत्रे बरोबर असतील, तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला हप्ता तुम्हाला नक्की मिळणार आहे. लाडकी बहिणींनो, अशीच खरी, महत्त्वाची आणि अपडेटेड माहिती सर्वात आधी जाणून घ्यायची असेल तर Batmi Care 27 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाडकी बहिणींनो, आपण पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता, त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणींनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल, तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे.
जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, सर्व कागदपत्रे बरोबर असतील तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला हप्ता तुम्हाला नक्की मिळणार आहे. लाडकी बहिणींनो, अशीच खरी, महत्त्वाची आणि अपडेटेड माहिती सर्वात आधी जाणून घ्यायची असेल तर Batmi Care 27 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाडकी बहिणींनो, आपण पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणींनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, सर्व कागदपत्रे बरोबर असतील तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला हप्ता तुम्हाला नक्की मिळणार आहे. लाडकी बहिणींनो, अशीच खरी, महत्त्वाची आणि अपडेटेड माहिती सर्वात आधी जाणून घ्यायची असेल तर Batmi Care 27 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाडकी बहिणींनो, आपण पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणींनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे.
मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल, तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, सर्व कागदपत्रे बरोबर असतील, तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला हप्ता तुम्हाला नक्की मिळणार आहे. लाडकी बहिणींनो, अशीच खरी, महत्त्वाची आणि अपडेटेड माहिती सर्वात आधी जाणून घ्यायची असेल तर Batmi Care 27 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाडकी बहिणींनो, आपण पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता, त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणींनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल, तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल, सर्व कागदपत्रे बरोबर असतील, तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला हप्ता तुम्हाला नक्की मिळणार आहे.
लाडकी बहिणींनो, अशीच खरी, महत्त्वाची आणि अपडेटेड माहिती सर्वात आधी जाणून घ्यायची असेल तर Batmi Care 27 चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर लाडकी बहिणींनो, आपण पाहत आहात Batmi Care 27 आणि आजची बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक. लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अडकून पडलेला होता त्यांच्यासाठी आज मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारकडून यासंदर्भात अधिकृत GR मंजूर झाला असून उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. हो लाडकी बहिणींनो, हा रखडलेला हप्ता थेट पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचे आहे. हा हप्ता फक्त पात्र असलेल्या लाडक्या बहिणींनाच मिळणार आहे. जर तुमची KYC पूर्ण असेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि कोणतीही कागदपत्रांची त्रुटी नसेल तर हा हप्ता नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. लाडकी बहिणींनो, आतापर्यंत अनेक बहिणी पैसे का आले नाहीत, हप्ता कधी येणार असे प्रश्न विचारत होत्या. त्यांच्यासाठी ही बातमी मोठा दिलासा देणारी आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, पण एकदा तुमची KYC, आधार लिंक आणि बँक तपशील नक्की तपासा. कारण KYC अपूर्ण असणे, बँक खात्यात चूक असणे किंवा आधार लिंक नसणे यामुळेच हप्ता अडकलेला असू शकतो. लाडकी बहिणींनो, आता हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे, म्हणून सर्व पात्र महिलांच्या खात्यात काही दिवसात पैसे जमा होतील. जर तुम्ही पात्र असाल.